धम्मसाधना बुध्द विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना, अंबड चौफुली येथून काढली भव्य रॅली. जालना शहरातील धम्मसाधना बुध्द विहार येथे आज बुधवार दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यावेळी सकाळी दहा वाजता अंबड चौफुली येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची मिरवणूक काढून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत पूज्य भिक्खू धम्मधर शाक्यपुत्र थेरो, पूज्य भिक्खू शिवली शाक्यपुत्र यांच्यासह एकूण अठ्ठेचाळीस श्रामणेर सहभागी झाले होते. तसेच या रॅलीच्या नियोजनासाठी समता सैनिक दलाने सलामी देत सहभाग नोंदविला. यामध्ये मेजर कुणाल दहिवाल यांनी या समता सैनिक दलाचं नेतृत्व केलंय, तर करुणा साळवे, कपिल दहिवाल, सुषमा साळवे, सविता पाचगे, संघप्रिया सदावर्ते, रेखा धनराज, वंदना बाळराज, विमल पट्टेकर, कैलास पाचगे या समता सैनिकांनी रॅलीदरम्यान पथसंचलन केलं. अंबड चौफुली येथून निघालेली रॅली अंबड रोड मार्गे मातोश्री लॉन्स येथून धम्मसाधना बुद्ध विहार येथे दाखल झाली व या ठिकाणी रॅलीचा समारोप झाला. त्यानंतर बुद्धविहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली व त्रिशरण व पंचशील घेत कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर भिक्खू संघाला भोजनदान करण्यात आलं. तानाबाई गोपीनाथराव गंगावणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सचिन गंगावणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती दान केली आहे. यावेळी बुद्धविहार समितीचे अध्यक्ष दिलीप एम शिंदे, सचिव प्रमोद कुमार डोंगरदिवे, रुस्तुम तुपे, सचिन गंगावणे, अरुण कुमार डोंगरदिवे, अशोक मस्के, फकीरा वाघ, रमेश डोळशे, रवी मगरे, रवी काकडे, भाऊसाहेब बोराडे, कडुबा रगडे, सुनील वाघमारे, पंकज शिंदे, राजेश गायकवाड, राजेश सदावर्ते, जगन्नाथ मलवार, युवराज पडिभार, गुंफाबाई वाघमारे, अरुणा डोंगरदिवे, सत्यवती शिंदे, सत्यभामा गायकवाड, इंदुबाई वाघ यांच्यासह शेकडो महिला, पुरुष, मुलांची उपस्थिती होती.
रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू. रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू. आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु. आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु. चिमण्या पाखरांनी स्वागता हे गीत गायले. दाराकडे वळली तुझ्या.
गौतमाची पाऊले दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पाऊले. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भीमराज करे पुकार, बौद्ध धर्म का स्वीकार. भीमराज करे पुकार, भीम. धम्मसाधना बुद्ध विहारातील महिला मंडळ, काही रमाबाई महिला मंडळ समोर येतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पार्पण करतील, बुद्धांना देखील, आणि त्याचबरोबर मेणबत्ती आणि अगरबत्ती, दीप आणि धुपाचं प्रज्वलन करतील. त्यापाठोपाठ चार पाच उपासक आणि नंतर आपण पुढील पंचशील काही सूत्रांचं पठण करून लगेच अर्ध्या तासामध्ये भोजनदानासाठी आपण आंबेडकरांची मूर्तीदान दिली आहे. त्या कालगतीत ताणूबाई गोपीनाथराव गंगावणे निश्चितच त्यांच्यापर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो, दुःखातून मुक्ती हो अशी या ठिकाणी आपण मूर्ती प्रतिष्ठापना केल्यानंतर अनुमोदन व्यक्त करतो, त्यांना श्रद्धांजली पुष्पांजली अर्पण करतो. निश्चित.